तुम्हाला कुलर पाहिजेत, तुम्हाला एसी पाहिजेत, तुम्हाला थंड रूम पाहिजेत. काऊन? कारण की तुम्ही प्रिन्सिपल आहात म्हणून, कारण की तुम्ही एच ओ डी आहात म्हणून, कारण की तुम्ही गोंडवाना युनिव्हर्सिटीचा स्टाफ आहात म्हणून. आणि त्या विद्यार्थ्यांचं काय जे भर उन्हात एक्झाम सेंटरवर येतात, या चंद्रपूर जिल्ह्याच्या गरमीत तीन तास एक्झाम देतात, यांचा विचार कधी केलात का हो प्रिन्सिपल साहेब? चला जाणून घेऊया काय आहे सगळं प्रकरण. जय हिंद, मुबारक शेख नाव आहे माझं. स्वागत आहे आपलं Chandrapur media twenty फोरमध्ये. My news F एमच्या एका रिपोर्टनुसार विद्यापीठाच्या आदेशाला केराच्या टोपलीत टाकण्याचा दावा यांनी केला आहे. चंद्रपूर जिल्ह्यात सध्या वाढत्या उन्हाच्या पाऱ्याने जिल्ह्यात हाहाकार माजला आहे. उष्णतेच्या लाटेमुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाल्याचे चित्र आहे. कधी नव्हे ते यावर्षी अनेक शासकीय विभागांनी यावर महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. शिक्षण विभागाने शाळेच्या वेळेत बदल केला आहे. उपप्रादेशिक परिवहन विभागाने वाहन तपासणी करणाऱ्या वेळेत बदल केला आहे. कामगार विभागाने उन्हात दुपारच्या सुमारास कामगारांना काम देऊ नये असा आदेश काढला आहे. यावरून यंदा उन्हाळी दाहकता किती गंभीर आहे याची कल्पना तुम्ही करू शकता. याच पद्धतीने गोंडवाना विद्यापीठाने पहिल्यांदाच परीक्षा केंद्रावर कुलर आणि थंड पाणी पिण्याची सुविधा सक्तीचे केले आहेत आणि याची अंमलबजावणी करण्यासाठी सिनेट सदस्यांची समिती नेमण्यात आली आहे. सध्या गोंडवाना विद्यापीठाच्या परीक्षा सुरू झाल्या आहेत, मात्र या आदेशाची अंमलबजावणी केवळ कागदावरच होत असल्याचे वास्तव्य समोर आले आहे. ते समोर म्हणतात, अपवाद वगळता कुठल्याही महाविद्यालयातील परीक्षा केंद्रातील खोलीत कूलर नसल्याचे समोर आले आहेत. My news F एमने परीक्षा केंद्रावर जाऊन पाहणी केली असता शांताराम पोटदुखे विधी महाविद्यालय, खत्री महाविद्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय, जनता महाविद्यालय व एफ ई एस महाविद्यालय येथील परीक्षा केंद्रातील एकाही खोलीत एकही कूलर नसल्याचे समोर आले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना उष्णतेचे चटके सहन करत ही परीक्षा द्यावी लागत आहे. जर विद्यापीठाच्या आदेशाने विद्यार्थ्यांना सुविधाच होत नसेल तर त्यांची अंमलबजावणी केवळ कागदावरच होत असेल तर असा आदेश कुठल्या कामाचा, असा सवाल आता उपस्थित झाला आहे. सिनेट सदस्य समितीची पाहणी फक्त आणि फक्त कागदावरच आहे. केंद्रावर कूलर आणि थंड पाणी पिण्याची सुविधा असावी आणि त्याची योग्य अंमलबजावणी करण्याची जबाबदारी सिनेट सदस्यांच्या समितीवर सोपवण्यात आली आहे. पण दुसरीकडे अपवाद वगळता एकाही महाविद्यालयाने कूलर लावण्याची संधी घेतली नाही आणि परीक्षा बिनधास्त सुरू आहे. त्यामुळे ही समिती केवळ कागदी घोडे चालविण्यात सक्रिय आहे असं म्हणायची पाळी आली आहे. गोंडवाना विद्यापीठाची घटती संख्या, महाविद्यालयाचे असे कारनामे, या कारणामुळं विद्यापीठ समोर जातील का की बंद पडण्याच्या दिशेने विद्यापीठ चाललं आहे? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा Chandrapur media twenty four.